हॅलो, मी आज तुम्हाला सिंह राजा आणि माकड यांचे भांडण याची गोष्ट सांगणार. एकदा सिंह महाराज त्या नदीच्या बाजूच्या जो गुफा असते तिथे राहायला येतात. त्यांचा जो कोल्हा असतो त्याच्याबरोबर राहत अस असतात. पण माकडाची टोळीला खूप त्रास होत असतो. म्हणून एक दिवस ते येऊन बोलू लागतात की तुमच्या एरियामध्ये आम्हाला त्रास होतो आहे, तर तुम्ही इकडे राहतात का? कोल्हा म्हणतो की का दादा, सगळ्या जगांना माहिती आहे की सिंह महाराज जंगलाचे राजा आहे, की इथेच राहणार, तुम्ही इथे नाही झाडाला जा. तर मग माकड म्हणतो नाही, तुम्ही चालले जा. सिंह राजा ओरडतो, ते म्हणतो नाही, तुला माहिती आहे तू कोणाशी बोलतोय? पण ते म्हणतं मी त्यापर्यंत तुम्हाला त्रास देणार नाही जोपर्यंत तुम्ही मला त्रास देणार नाही. माकड म्हणतो पण आमची उड्या मारणे नाही तर तुम्हाला त्रास हो होणारच. तर कोल्हा म्हणतो नाही होणार, तुम्ही इथे नाही झाडावर उड्या मारा जा. पण माकडांच्या टोळीला काही हे काही आवडलं नाही. म्हणून त्यांनी ठरवलं काहीही असो पण सिंह सिंह राजाला इथे आपल्याला राहू द्यायचं नाही आहे. म्हणून त्रास द्यायला सुरुवात केलं सिंहराजाला त्या लोकांनी. त्यांनी एक दगड पाडलं, सिंह राजा दगडाला गेलं. तर मग माकड घाबरून पळून गेले. मग त्याने एक दिवस सिंहराजा जो आहे ते म्हणतं की खाऊन झाल्यावर तयार पाणी पिण्याला खूप बोरिंग काम आहे, बोरिंग म्हणजे कंटाळाचं मेहनतचं काम आहे. तर कोल्हा तू काय करत जा, माझ्या गुहेला पाणी आणून ठेवत जा. कोल्हा म्हणतो ठीक आहे मग. माकड म्हणतो आण तू पाणी, पाणी पिऊस नाही देणार ते तर तू स्वतःच पाहून जाशील गुफा सोडून. मग रोज कोल्हा पाणी आणायचा आणि माकडाची टोळी काय करायची, बांबू जो असतो ती टाकायची आणि दुसरी साईडने पाणी खाली टाकायचं. जो कटोरा असतो तो सर्व पाणी बघतो की त्याच्यात पाणी नाही आहे. तर सिंह महाराज पहिल्यांदा कोल्ह्याला खूप ओरडतात. कोल्ह्याने तुला सांगितलं होतं की या कटोऱ्याला पुरी तरह भरून टाक. तू माझा एवढासा काम नाही केला. कोल्हा म्हणतो, केलं तर होतं, मी कटोऱ्यामध्ये पूर्ण पाणी भरून ठेवलं होतं. सिंह महाराज म्हणतात, मग कुठे गेलं सगळं पाणी? तर मग कोल्हा म्हणतो, हो शकतं उन्हात वाहून गेलं असेल, मी उद्या जास्त पाणी आणीन. तर मग तो जास्त पाणी आणतो. कोल्ह्याच्या जाताच माकड दोरी परत बांबू घेऊन येते, परत खाली सोडते. मग परत पाणी हे पाणी होतं. मग परत रागवतात. तर मग सिंह महाराज म्हणतात, ये क्या होता है? मग तो काम चोर होत चाललाय. परत शेतीतली तर हाताळा लागेल. तो म्हणतात, नाही सिंहराज, मी तर फ्लो पण करून टाकलं होतं आणि पुरं भरलं होतं. सिंह महाराज म्हणतात, मग कुठे गेलं सगळं पाणी? कोल्हा म्हणतो, तेच तर नव्हे ते महाराज. मग परत त्या दुसऱ्या दिवशी कोल्हा काय करतो, मटका भर पाणी ठेवतो आणि सिंहाबरोबर गुहेत जाऊन लपून बसतो. तेवढ्यात ते बघतात की माकड दोरी बांबू घेऊन परत खाली टाकतात ते. मग त्यांनी एक दिवस बघितलं की सिंह महाराज त्यांना खाली पाणी टाकताना बघतात ते. पण ते बोलत का नाही आणि त्यांना आजकाल येते लवकर शिकार लवकर कशी मिळून जाते. शेवटी या गोष्टींनी माकडांना एवढं परेशान केलं की सिंह महाराजकडे येऊन त्यांनी विचारूनच घेतलं, सिंहराज, आमची माकडाची टोळी तर खूप परेशान आहे. सिंहराजा म्हणतात, का? मी तर तुम्हाला परेशान नाही केलं. तर तर मग माकड म्हणतो, याच्यासाठीच आम्ही हैराण आहे की तुम्ही त्रास नाही दिला. तर मग शिवराजामध्ये मला माहीत नाही, तुम्हाला मला जग आहे. माकड म्हणतो, दोन दिवसापासून आम्ही तुमच्या पिढीचं पाणी खाली टाकतो आणि तुम्ही बघतात पण पण आम्हाला रागवत का नाही, आम्हाला चिरत का नाही, रागवत का नाही? तर मग माकड म्हणतो, आम्ही एवढं तुमचं नुकसान करतो. तर मग तर मग शिव महाराज म्हणतात की काही नुकसान नाही करत, बलकी तुमच्यामुळे मला फायदा होतोय. माकड चकित होत जातात. ते म्हणतात एकत्र, फायदा कसा फायदा? शिवराजा म्हणतो, तुम्ही बघितलं नाही मी आजकाल किती लवकर शिकार करून येतो. ते म्हणतात, हा, हेच हेच तर माझा फायदा आहे, तुमच्यामुळे मला शिकारची मेहनत नाही करावं लागत.
म्हणूनच मी म्हणून मी लोक शिकार करून आणतो. माकड म्हणतो, कमाल आहे, आणि आम्ही तुमचं पिलं सफारीत टाकून आम्हाला वाटत होतं की नुकसान कर होत आहे. सिंहराजा म्हणतं, नुकसान तर तुम्ही करतच होते, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जर कोणी नुकसान करत असेल तर त्याला नुकसानी से बाहेर पडायचा काही ना काही मार्ग असतोच. म्हणून संकटातून बाहेर पडण्याचा काही ना काही मार्ग असतोच. अशी होती सिंह राजा आणि माकड यांची भांडणाची गोष्ट. बाय.